चंद्रपूर बाजार समितीत उच्च शिक्षित तरुणांना सुरक्षा रक्षक म्हणून नेमणूक दिल्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा मूळ उद्देश चुकीच्या मार्गावर जातोय या योजनेअंतर्गत तरुणांना रोजगाराच्या उत्तम संधी उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे मात्र बाजार समितीकडून त्यांना अशा प्रकारे कमी दर्जाचं काम दिलं जात आहे याशिवाय या तरुणांकडून वाहन चालकांकडून पैसे वसूल करून घेण्याचं काम केलं जात आहे सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या तरुणांकडून ऑटो तसंच इतर वाहन चालकांकडून पैसे वसूल करण्याचं काम करून घेतलं जात असल्याचं सत्ता भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांच्या अभद्र युतीतून निर्माण झाली आहे आणि ती कायम वादत असते आता मुख्यमंत्री कौशल्य योजनेचा गैरवापर करून तरुणांचं भवितव्य धोक्यात आणण्याचा प्रकार या बाजार समितीकडून केला जातोय यामुळे नागरिकांमध्ये रोष वाढला असून या बाबीवर सखोल चौकशी करण्याची मागणी केली जाते तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं चित्र बदलत असल्यामुळे यावर अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्याची आवश्यक अर्ज अर्ज केला डॉक्युमेंट घडून तिथून माझे सिलेक्शन झालं बाजार समिती डिपार्टमेंटला बाजार समिती डिपार्टमेंटमध्ये मला संत्रा मार्केट मध्ये जाम मिळाला सकाळच्या सीटमध्ये सकाळच्या सिट मध्ये मला जे गाडी मोठी वाहन झालं तर तीस रुपये टू व्हीलर आले दहा रुपये फ्री वगैरे मला लिहून द्यायचं काम मिळालेले आहे माझ्यासोबत माझ्या गावचे दोन मित्र वगैरे आहेत त्यांनी आमच्या ग्रॅज्युएशन झालेलं आहे ग्रॅज्युएशनच्या बेसवर आम्ही अर्ज केलेला होता इथं सध्या काम आम्हाला गाड्याच्या पावतीतच दिलेला आहे